दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक तथा राष्ट्रीय महासचिव कमलेश शेवाळे आणि विश्वस्त तथा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा धनश्री उत्पात आणि सर्व विश्वस्त, सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट येथे स्वराज्य श्री गणेश विसर्जन मिरवणूक भव्य आरास स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुका अध्यक्ष प्राध्यापक सूर्यकांत कडबगावकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. शहर अध्यक्षा श्रीमती मीराबाई बुद्रुक यांनी मान्यवरांचा सत्कार यावेळी केला आणि प्रास्ताविक मनोगत जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी केलं. प्रथम नवभारत, द्वितीय रामगल्ली तर तृतीय क्रमांक कुंभार गल्ली यांनी पटकावला. उत्तेजनार्थ बंजारा शिवाजीनगर तांडा, प्रदर्शनार्थ ब्रह्मांड नायक समर्थनगर तर सुंदर मूर्ती पारितोषिक नवशा गणेश खासबाग यांनी पटकावलं. उत्तर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भिताडे यांच्या हस्ते सर्व विजेत्या मंडळांना पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. प्रथम पारितोषिक गौरीशंकर चनशेट्टी, द्वितीय दयानंद बिडवे, तृतीय आप्पासाहेब धुमाळ, उत्तेजनार्थ मीराबाई बुद्रुक, प्रदर्शनार्थ हनुमंतू वन्यालोलू, सुंदर मूर्ती इरण्णा वन्यालोलू यांनी पुरस्कृत केले होते. कला शिक्षक अतुल जाधव, शतकवीर रक्तदाते आणि क्रीडा शिक्षक अभिजित लोके, चपळगावचे कला शिक्षक हनुमंतू वन्यालोलू या परीक्षकांचं आणि शिक्षक दिनाचा औचित्य साधून त्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. स्वराज्य स्पर्धा पारितोषिक प्रदान कार्यक्रमास विश्वस्त तथा महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख उमेश काशीकर, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील पंडित, उपाध्यक्ष राजेंद्र कुमार रघोजी, प्रसिद्धी प्रमुख अशोक मैंदर्गीकर, वैकुंठ जडल, किशोर बेजगम, कविता बुद्रुक, तालुका सचिव वर्षाताई चव्हाण, तालुका उपाध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ, किशोर बुद्रुक, अप्पू संगापुरे, काशीनाथ पोद्दार, अनिल वेदपाठक यांच्यासह मोठ्या प्रमाणात गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी सावरकर चौक गणेश भक्तांनी खचाखच भरला होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.